जय श्री कृष्ण. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कधी कधी असं काही घडतं की जे आपल्याला अन्यायी वाटतं, दुःखद वाटतं, पण खरं सांगायचं तर ईश्वर जे काही करतो ते नेहमी आपल्या भल्यासाठीच असतं. आपल्याला त्या क्षणी दिसत नाही, पण काळाच्या ओघात समजतं की त्या दुःखामागेही देवाची काही ना काहीतरी योजना दडलेली असते. अशीच एक कथा आहे एका देवदूताची, ज्याने दयेपोटी निसर्गाच्या नियमात बदल केला आणि त्यासाठी त्याला शिक्षा म्हणून भोगावा लागला मानवजन्म. पण त्या प्रवासात त्याला उमगलं एक अद्भुत सत्य, आणि ते म्हणजे ईश्वर कधीच चुकीचं करत नाही. चला तर ऐकूया आजची प्रेरणादायी कथा. एकेरी अवतरण चिन्ह. ईश्वर जो करतो ते आपल्या चांगल्यासाठीच करत असतो, पण कधी कधी आपल्याला समजत नाही की त्या दुःखाच्या मागेही त्याची काही योजना दडलेली असते. एकदा यमदेवाने आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवलं. त्याला एका स्त्रीचा प्राण घेण्याचं कार्य दिलं होतं. तो जेव्हा तिथे पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की ती स्त्री तिघी लहान मुलं मागे ठेवून जाणार होती. त्यांचे वडील तर आधीच देवाघरी गेले होते. देवदूताचं मन पिळवटून गेलं. त्याला त्या अनाथ होणाऱ्या मुलांची दया आली आणि त्याने त्या स्त्रीचा जीव घेण्याऐवजी तिला जीवदान दिलं. जेव्हा तो परत यमदेवाकडे गेला, यमराज रागाने म्हणाले, तू स्वतःला परमेश्वर समजतोस का? निसर्गाच्या नियमांमध्ये हस्तक्षेप केलास, आता तुला शिक्षा मिळेल. तू मानव म्हणून पृथ्वीवर जन्म घे आणि जोपर्यंत 3 वेळा स्वतःच्या मूर्खपणावर हसत नाहीस तोपर्यंत परत येऊ शकणार नाहीस. देवदूत आता वस्त्रहीन अवस्थेत पृथ्वीवर फिरत होता. थंडीचे दिवस होते आणि समोरून एक चर्मकार म्हणजेच मोची जात होता. त्याने त्या नग्न देवदूताला पाहिलं आणि दया आली. त्याने आपल्या जवळील कपडे, ब्लँकेट त्याला दिलं आणि घरी घेऊन आला. पत्नीने ते पाहून चिडून गेली. आपल्याला खायला नाही आणि तू हा भिकारी आणलास? तेव्हा देवदूत पहिल्यांदा हसला, कारण तिला ठाऊक नव्हतं ज्याला ती भिकारी समजत होती तो खरा देवदूत होता. हळूहळू देवदूताने चांभाराचं सगळं कसब शिकून घेतलं. त्याने बनवलेले बूट इतके सुंदर होते की राजदरबारापर्यंत त्याचं नाव पोहोचलं. संपत्ती, सन्मान, सर्व काही मिळू लागलं. एके दिवशी सम्राटासाठी महागड्या कातड्याचे बूट बनवायचे काम मिळालं. चांभाराने बजावलं, स्लीपर नाही, बूट बनवायचे आहेत, नाहीतर शिक्षा होईल. पण देवदूताने स्लीपरच बनवल्या. रागाच्या भरात चांभाराने त्याला झोडपून काढलं. तेव्हा देवदूत दुसऱ्यांदा हसला. त्याच क्षणी राजाचा दूत आला आणि म्हणाला, सम्राटाचं काल निधन झालं, त्यांच्या अंत्यविधीसाठी स्लीपर हवेत. देवदूत शांत हसत म्हणाला, भविष्य आपल्याला माहीत नसतं आणि आपण राग, भीती यामध्ये स्वतःला हरवून बसतो. काही दिवसांनी तिसरी घटना घडली. एक वृद्ध स्त्री 3 सुंदर मुलींना घेऊन आली बुटांचा जोड बनवायला. देवदूताने पाहताक्षणी त्यांना ओळखले. ही तीच 3 मुलं होती ज्यांच्या आईला त्याने त्या दिवशी मृत्यूपासून वाचवलं होतं.
वृद्ध स्त्री म्हणाली, त्यांची आई गेल्यानंतर मला या मुलींवर दया आली. मी त्यांना दत्तक घेतलं. आज या तिघींचं राजकुमारांशी लग्न ठरलं आहे. हे ऐकून देवदूत तिसऱ्यांदा हसला. तो म्हणाला, मी त्या स्त्रीला वाचवून चूक केली असं वाटत होतं, पण आता दिसतं की नियतीचं गणित माझ्यापेक्षा अचूक आहे. देव कधी चुकीचं करत नाही. देवदूत आकाशात विलीन झाला. मित्रांनो, कधी कधी आपण ईश्वरावर दोष ठेवतो. हे का झालं असं विचारतो, पण लक्षात ठेवा, ईश्वर नेहमी आपल्या चांगल्यासाठीच कार्य करतो. कर्माचा परिणाम प्रत्येकाला भोगावाच लागतो, पण त्या दुःखातूनही तो मुक्तीचा मार्ग दाखवतो. जय श्री कृष्ण.